जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. पुन्हा एकदा राज्यात राजकीय भूकंप. या भूकंपामागे पुन्हा एकदा भाजपा, परंतु महायुतीतीलच पक्षात राजकीय भूकंप भाजपाने घडवलेला आहे. शतप्रतिशत भाजपा असा नारा दिल्लीतील नेत्यांनी दिल्यानंतर तसेच अमित शाह यांनी भाजपाला कोणत्याही कुबड्यांची गरज नाही असं म्हणताच महाराष्ट्राचं राजकारण तापलं. आता भाजपा स्वतःच अजगराप्रमाणे मोठा होणार आणि त्यामध्ये स्वतःच्या युतीतील पक्षांनाच गिळणार हे सगळीकडेच माहीत होतं आणि त्याचीच पुनरावृत्ती भाजपाने केलेली असून एकनाथ शिंदेंना कसा जोरदार धक्का दिलेला आहे ते आपण सविस्तर बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालेलं आहे. महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा उलथापालथीत गेलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील गटात मोठा भूकंप झाल्याची चर्चा जोरदार राजकीय वर्तुळात रंगली आहे आणि यामागे भाजपाचेच चाणक्य आहेत असा जोरदार सगळीकडेच महत्त्वाची चर्चा सुरू झालेली असून भाजपाने पुन्हा एकदा हा राजकीय डाव साधल्याने आता एकनाथ शिंदे आणि अजित पवार नेमकं काय करतात ते आपण बघणार आहोत. राजकीय वर्तुळात गेल्या अनेक वर्षापासून एक महत्त्वाचा प्रश्न रेंगाळतो आहे की खरी शिवसेना कोणाची, उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदेंची? एकनाथ शिंदेंचा पक्ष हा भाजपाने 2-2.5 वर्षांपूर्वी निर्माण केला होता हे सर्वांना माहीत आहे आणि ती महत्त्वाची सुनावणी सुप्रीम कोर्टात सुद्धा चालू आहे. त्यामध्ये शिंदेकडून पक्षचिन्ह हे पुन्हा एकदा ठाकरेंना मिळणार यात काही शंकाच नाही, परंतु त्या अगोदरच राज्याचं राजकारण भाजपाने तापवायला सुरुवात केलेली आहे. भाजपाची ही शांत खेळी पण मारक खेळी ही एकनाथ शिंदे यांच्याकडे टार्गेट करत आहे. राजकारणात कोणी कायमचा शत्रू नसतो आणि मित्र नसतो हे पुन्हा एकदा सिद्ध झाले. गेल्या काही दिवसापासून भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांची दिल्लीतील महत्त्वाच्या बैठकीत ये-जा सुरू होती. अमित शाह, JP Nadda, Narendra Modi यांच्या भेटीनंतर महाराष्ट्रात घडामोडी वेगाने वाढू लागल्या. भाजपाचा मुख्य उद्देश म्हणजे सत्ता एकहाती घेणे आणि पुढील निवडणुकीसाठी एकट्याने मैदानात उतरणे. शिंदे गटाला एक पर्याय म्हणून आणि उद्धव ठाकरेंची ताकद कमी करायला म्हणून भाजपानेच हा गट निर्माण केला हे महाराष्ट्रासहित देशाला सुद्धा माहीत आहे आणि भाजपाच्या हा रणनीतीचा तो त्यावेळी टप्पाच होता. दिल्लीहून मिळालेल्या माहितीनुसार फडणवीस शहा जोडीने नवा शिंदे तयार केला आहे आणि नवा शिंदे म्हणजे जसं उद्धव ठाकरे यांच्याकडून एकनाथ शिंदे यांचा जो काही गट निर्माण केला आणि उद्धव ठाकरेंचा पक्षचिन्ह त्यांना दिलं आणि सत्तेतून भाजपाला खेचलं, तसंच आता एकनाथ शिंदे यांना सुद्धा याच सत्तेतून दुसरा त्यांचा गट निर्माण करून शिंदेंना सत्तेतून बाहेर काढण्याची तसेच अजित पवार यांना बाहेर काढण्याची प्रक्रिया दिल्लीतून सुरू झाल्याची महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे शिंदेंनी जे ठाकरेंसोबत केलं तेच आता शिंदेंसोबत त्यांच्याच पक्षातील महत्त्वाचा 2 नंबरचा नेता करणार त्याला आणि भाजपालाच पाठिंबा आहे. आणि दिल्लीतून जे काही महत्त्वाचे आदेश आले त्यानुसार शिंदे गटातील हाच महत्त्वाचा नेता आता पुढील उपमुख्यमंत्री असणार आहे. त्यामुळे शिंदेंनी ठाकरेंसोबत केलेलं जे काही होतं आता ते त्यांच्यासोबत होत आहे. त्यामुळे शिंदेंना राजकारण कसं असतं आणि स्वतःचा पक्ष घेऊन सत्ता गेली तर कसं वाटतं हे लवकरच समजेल. त्यामुळेच शिंदे गटाचे 27 आमदार आता शिंदेंच्या कार्यपद्धतीला वैतागलेले असून त्यामध्ये भाजपाने गेल्या विधानसभा निवडणुकीवेळी ज्यांना भाजपमध्ये तिकीट देता येत नाही त्यांना एकनाथ शिंदे यांच्या गटात पाठवून आमदार म्हणून निवडून आणलं होतं. त्यामुळे आता ते जे आमदार फडणवीसांचंच ऐकतील आणि तो त्यांचा वेगळा गट बनून तसेच शिंदे गटातील असे अनेक आमदार आहेत ज्यांना मंत्री बनायचं आहे, असे 27 जणांचा आमदारांचा हा गट भाजपमध्ये येईल आणि तो वेगळाच गट एकनाथ शिंदे यांच्याकडून जो काही जाईल. त्यामुळे भाजपाची जी एक हाती सत्तेची खेळी आहे ती लवकरच पूर्ण होणार असून हे 27 आमदार उदय सामंत यांच्या गटात म्हणजेच आता नवीन शिंदे म्हणजेच उदय सामंत शिंदे गटातील सर्वात 2 नंबरचे नेते ओळखले जातात. ते आर्थिकदृष्ट्या आणि राजकीयदृष्ट्या कोकणासहित पुणे परिसरात सुद्धा त्यांची ताकद आहे. त्यामुळे शिंदेंचे जे आमदार फोडायची आणि आणायची जबाबदारी उदय सामंत यांच्यावर दिल्याची महत्त्वाची सूत्रांची बातमी आलेली आहे. त्यामुळे आता नवीन उपमुख्यमंत्री म्हणजे शिंदेंना सत्तेतून हटवून, कारण शिंदेंना मुख्यमंत्री पदाची जी काही महत्त्वाकांक्षा होती पुन्हा एकदा ती गेल्या विधानसभा निवडणुकीवेळी सर्वांसमोर आली होती. त्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हायचं होतं, परंतु भाजपाच्या आदेशाने त्यांना उपमुख्यमंत्री पदावरच जावं लागलं. त्यामुळे शिंदे तेव्हापासून नाराज आहेत आणि जेव्हा जेव्हा ते नाराज होतात तेव्हा भाजपाच्या नेतृत्वाला सोडून ते त्यांच्या मूळ गावी म्हणजे दरेला जातात. त्यामुळे भाजपाने जे काही राजकारण शिंदे यांच्यासाठी केलं होतं ते आता त्यांच्या समोर आलेलं आहे आणि भाजपाने शिंदे गटातील महत्त्वाचा नेता उदय सामंत यांना फोडल्याची चर्चा आहे आणि त्यांच्यासोबत 27 आमदार हे भाजपाचा एक सोबत असून भाजपासोबत तो गट गेल्यास भाजपाची एक हाती सत्ता येईल आणि शिंदे तसेच अजित पवार यांना सत्तेच्या बाहेर जाता येईल. जी काही मंत्रिमंडळाचा विस्तार होईल किंवा जी काही मंत्रिपदं राहतील ती उदय सामंत यांना आणि बाकीची सर्व भाजपाच्या आमदारांना दिली जातील. त्यामुळे शिंदेंचा खरा गेम हा भाजपाच करत आहे. त्यामुळे आता हे 27 आमदार अचानक गायब होऊन काही ठिकाणी जातील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे जे काही शिंदे गटाच्या कार्यालयात आणि मंत्रिमंडळाच्या ज्यामध्ये हाहाकार माजलेला आहे. संजय शिरसाट, दीपक केसरकर, अब्दुल सत्तार यांच्यासह अनेकांनी त्यामध्ये गटात राहायचं की नाही अशी जोरदार चर्चा रंगत आहे. गेल्या काही महिन्यापासून भाजपाने असे अनेक डाव खेळले आहेत. त्यामध्ये अजित पवार गटातील गेल्या महिन्यामध्ये 3 ते 4 माजी आमदारसुद्धा फोडले आहेत. त्यामुळे आता भाजपाची जी काही शक्ती आणि युक्ती आहे ती अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचे काही आमदार, माजी आमदार फोडून स्वतःचा पक्ष बळकट करायची रणनीती भाजपाचीच आहे. त्यामुळे हे 27 आमदार लवकरच एकनाथ शिंदे यांच्याकडून जाऊन भाजपाच्या गटात सामील होऊन एक हाती सत्ता येईल व शिंदे आणि अजित पवार हे सत्तेबाहेर असतील. त्यामुळे उद्धव ठाकरेंना सुद्धा यामधून चांगला महत्त्वाचा दिलासा मिळणार आहे. त्यामुळे सध्या सर्वोच्च न्यायालयात जी सुनावणी चालू आहे ती निर्णायक टप्प्यात आहे. त्यामुळे जे आता वकील असीम सरोदे आणि कपिल सिब्बल यांनी जे काही पुरावे कोर्टात दाखवले आहेत ते आता येणाऱ्या 12 नोव्हेंबरला कोर्टात निकाल लागणार असून राजकीय सूत्रांच्या मते ठाकरे गटाच्या बाजूनेच निर्णय येण्याची शक्यता जास्त आहे. पक्ष आणि चिन्ह पुन्हा उद्धव ठाकरेंकडे जाणार, शिंदे गटाला नवीन पक्ष आणि चिन्ह द्यावं लागणार आणि भाजपाच्या सर्व खेळींचा उलटफेर होणार आणि शिंदेचे जे काही आमदार इकडे आल्यानंतर शिंदे सुद्धा सत्तेच्या बाहेर आणि एक हाती सत्ता भाजपाची जे काही त्यांचं स्वप्न आहे दिल्लीच्या आदेशाने ते पूर्ण होणार आहे. त्यामुळे आता हे सगळीकडेच जोरदार राजकारण रंगलेलं असताना येत्या 12 तारखेला उद्धव ठाकरेंचा विजय निश्चित मानला जातो. परंतु यामध्ये या राजकारणात एकनाथ शिंदेंचा गेम कसा झाला याकडेच लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे भाजपाच्या मदतीने सत्ता घेतली, पण आता भाजपच त्यांचा गेम करत आहे. त्यासोबत अजित पवार यांचा सुद्धा गेम करत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजपा ही कोणाचीच नाही का? तुम्हाला काय वाटतं, भाजप आपल्याच मित्रांच्या पाठीत खंजीर खुपसतं का? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.